Morning Akshay.
Good morning.
Good morning.
चहा पिऊन होतो ना.
Good morning. ये नवरा मुलगा आहे.
चिऊ वॉशरूमला गेली.
ही चाय आलेली आहे.
फोटो काढ की बाबा.
YouTube वाले म्हणतील की आवाज कसा चेंज झाला.
ए.
आणि तो सुद्धा असा पहिला मुंबईचा आवाज होता. अच्छा, आलेला आहे असं.
ए, चहा घे तू.
इकडे किचन आहे. ये इकडे किचन आहे. ही नवरी मुलगी आहे आणि जी अजून पण धावपळ करते. उद्या हिचं लग्न आहे. इकडे चहा पितात सगळेजण.
बंद कर म्हणून. तिकडे सारखा.
अक्षय ये.
व्हिडिओची लेंथ किती वाढवतेस?
हा ते.
Good morning.
गुडगा मारी. एवढे व्हिडिओ बंद नको, तिची मेमरी आजच भरेल होती. तिथे तिथे डान्स बिनचे व्हिडिओ कसे घेणार मग?
सब लेंगे हम हम क्या. Hello, good morning.
Good morning.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे राहिलोय. काल रात्री थोडा आम्हाला लेट झाला यायला, सो सगळा अंधार होता. चला, आपण बघूयात आम्ही आता कुठे राहतोय. चला, तर हे असं घर आहे, आम्ही आता इथे राहतोय. आपण आतमध्ये जाऊन बघूयात. इकडे हॉल आहे.
आणि इथे मी हाय.
इकडे इकडे एक रूम आहे, तिकडे खूप पसारा आहे.
आणि इथे थंडी वाजत कुडकुडून होती.
भरपूर थंडी आहे इकडे. इकडे किचन आहे, तिकडे आमचं जेवण बनतंय.
आणि हे असं दिसणार युट्यूबला हात वर केलेले.
हा, मग हा, नाचून दाखवा.
आणि हे प्रॉपर गावाकडे पंजाबमध्ये घर असतं तसं आहे. हे मागे बॅक साईडला असं अंगण. आता आपण वरती जाऊया टेरेसवरती. टेरेसवर जाऊन कसं दिसतंय बघूयात. इकडं हे असं आहे, हे अंगण खालचं. मग अशी आपण आलो तिथून वरती, तो तिकडे हॉल आहे, समोर टॉयलेट वॉशरूम आहे आणि इकडे परत इकडे हे मांजर.
हे असं खालचं पुढचं अंगण आहे सगळं जिथं आम्ही राहतोय. हा वरून व्ह्यू आहे.
आणि बाजूला घर आहे.
हे प्रॉपर punjabi घर असतात तसं आहे ना, आपण टीव्ही मध्ये बघतो, मूवी मध्ये दाखवतात तसं. हे आता बंद होतं त्यामुळे थोडंसं मेंटेनन्स वगैरे झालेला काही दिसत नाहीये. तुमचा बॅक साईड मला वाटतं तिथं आहे ना कदाचित ते जेवण वगैरे बनवतात ना चुलीवरती, ते असणार आहे त्या ह्याच्यामध्ये. पण आता कोण वापरत नाही त्यामुळे ते बंद आहे. तिथून पण बॅक साईडला जायला डोअर आहे, कारण की इथून किचनमधून बाहेर यायला म्हणजे तिथे ते असणार आहे, जेवण वगैरे बनवतात ते.
इथे कुठूनही फ्रंटला चालू झालं तरी बॅकला डोअरच आहेत सगळीकडे.
डोअर आहेत सगळ्याला, दोन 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 डोअर आहेत. फिरून सगळं इथेच येणार परत. दादा लास्ट टाइम म्हणत होता तो आतनं बघतोय. जय श्रीराम.
व्हिडिओ मध्ये घ्या.
<laughs> चलो खाली जाऊयात.
मी वरती गेलोच नाही.
हा मस्त आहे, फील आहे, ओपन आहे पूर्ण.
ओपन आहे पूर्ण.
छान. आता आपण खाली आलेलो आहे.
बिस्किट आणली बोलते.
बिस्किट घेऊन आलो.
आता चहा झाला पिऊन. जे दाखवलं ते तिथे नवरा मुलाची फॅमिली राहणार होती. आणि आता आपण इथे आलोय, इथे बाराती घर आहे हे. इथे जे बाकीचे लोक येणार आहेत ते राहणार आहेत. अजून साफसफाई चालू आहे इथे. हे असं आहे बाराती घर. इथे सगळे येणारे पाहुणे वगैरे राहणार आहेत. तसे मोठे मोठे 4-5 हॉल आहेत, इथे हे लोक राहणार आहेत. हे बाहेर असं मोठं अंगण आहे. हा नवरा मुलगा आलेला आहे. ह्याचे बाराती कुठे राहणार आहेत बघायला.
हॅलो, हा बोल ना.
हे बाहेर. आणि जे ते घर आहे तिथं आमचा मेहंदी, dj, बाकी कार्यक्रम होणार आहेत आजचे. आम्ही क्लास केले जे आमच्यासाठी घर घेतले राहण्यासाठी.
हे इथे आम्ही राहतोय.
आणि इथे आमचे सगळे कार्यक्रम होणार आहेत.
आणि आणि नवरीचं घर अजून वेगळीकडे पण आहे.
हे आहे
हे तिच्या मामाचं घर आहे. इथे आपला आज मेहंदी आणि संगीतचा प्रोग्राम आहे.
सगळ्यांचे घर असेच आहेत.
सगळीकडे इकडे असे बंगलो टाईपच आहेत.
इकडे अपार्टमेंट आपल्यासारखं.
डॅडी यो पप्पा, तुम्ही पण डान्स करणार का? असं करायचं फक्त, असं मध्ये जाऊ.
बनतोय आमचा आता. आंटी, किस चीज के पराठे ये?
ये है आलू के.
ये आलू के है और ये?
ये भी आलू के.
आलू के पराठे बन रहे हैं.
हाँ, गोभी के बनेंगे.
हाँ.
मेरी फोटो ना खींचना.
<laughs> नहीं नहीं नहीं, ये हमारा vlog बन रहा है ना. और ये क्या है? ये गोभी के भी बन रहे हैं?
गोभी के बन रहे हैं.
ओके, दोनों के बना रहे हो आप?
बंदे के बना रही हूँ.
ओके. या इथे काकू आहेत ज्या आमच्यासाठी नाश्ता बनवून देत आहेत आणि त्या खूप मस्त पराठे बनवतात. एक गरमागरम पराठे. आम्ही लास्ट टाइम पण खाल्लेले त्यांच्याकडचे पराठे. चला, गरम गरम आलू पराठे आलेले आहेत. येस, गोबी पराठा पण आहे. चलो, आता घेऊयात आपण. घेऊ का? हा, आलू पराठा आहे आणि आता याच्यामध्ये भरपूर सारं बटर आम्ही टाकणार आहोत.
कमी टाक, जाड व्हायला होईल इथेच.
इथून जाताना दही आहे आणि हे मिरचीचं लोणचं आहे वाटतं. काल पण आपण खाल्लेलं ना?
मस्त आहे.
झणझणीत. आणि ही ग्रीन चटणी आहे, कोणाला पाहिजे असेल तर घेतील. ही पण तिखट आहे, त्यामुळे जास्ती नको. चलो, घे नाश्ता गरम गरम.
दादाला दे आधी.
पराठा.
मस्त आहे.
अक्षय, कसा आहे पराठा?
एकदम भारी.
तुझ्याकडे दोन्ही आहेत ना, आलू आणि गोबी?
हा गोबीचा आहे.
खाऊन खाऊन सगळे जाड होणार आहे तिकडे येऊन बटर.
आम्ही आता चाललोय मेहंदीच्या प्रोग्रामसाठी.
ते कोण काढेल व्हिडिओ आता? आपला आधी काढून घेऊयात ना न्यायच्या आधी.
मोबाईल आणि
मेरा मी मोबाईल उचलू दे. तू एक मिनट रुक ना, एक मिनट फुगा को छोड़ दे प्लीज. नाही.
Sampada सांगितलं.
चिऊ सांग पुढे.
चिऊ चिऊ.
Hello.
CHIU.
Hello.
Chiu CHI.
बात सुनो.
हाँ?
मम्मा को चेयर.
हाँ, चेअर देती हूँ.
थोड़ी.
नागसूत्राला.
भैया, इसको आगे कर देना कुछ तो.
बंद गोभी भी मिल जाएगी, फूल गोभी से काम नहीं चलेगा. ओए, क्या है?
चल, झालं. भैया, इसको आगे
एक मिनिट, एक मिनिट, बैठ, एक फोटो दिखाना.
ए, मासा मासा मेहंदी नहीं कर रहा है.
मासा है वो.
डाळ भात आवडता मेनू, डाळ भात एवढंच का?
राईस.
तू रायता.
डाळ भात का?
साताऱ्याहून सगळेजण आलेले आहेत आणि
या बस.
हे देवेश, हे कर.
त्यावरून सगळेजण आता आलेत. आता पनीर भजी आणि चहाचा नाश्ता चालू आहे.
या बसा राणे, हे काय?
काय मला पण माहिती नाही त्यांचं.
खाऊन बघा त्यांचं काय काय आहे ते. त्यांनी पाठवते का?
कशी आहे भजी? पनीरची भजी आहे ना?
ते देत असतात.
पनीर नाही.
सकाळी उठलं की आता त्या आम्ही ब्लॅक टी द्या तर लगेच ते आणलं त्या आजीने.
पनीर आहे.
बटाटा पण.
काका, भजी कशी होती?
वा, चांगला आहे, बेस्ट.
बेस्ट ना?
हे बघा.
चहा आला तिकडे, चहा आला.
पनीर चाय. पगारी माणूस आहे का?
रेडी.
हॅलो, इथे जा नाश्त्याला मावशी. आणि नंतर तिथे या मग. हा?
चाट काउंटर, स्टार्टर रेडी आहे. इथे संगीतचा सेटअप लागलाय.
एक मिनट, एक मिनट, ऐसे ऐसे नहीं आएगी ईशा, ऐसे नहीं आएगी। पहले नीज पे बैठ के बुलाना पड़ेगा ईशा को, नीज पे बैठ।
मला भरलं तुझं बार ग, मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा भक्तीस तू माझ्याकडे, जवा भक्तीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा भक्तीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.